वरती असलेले होमिओपॅथी डॉक्टर्स आहेत. मुळात डॉक्टर लोकांना या ठिकाणी धरणं धरावं लागतंय किंवा आंदोलन करावं लागतंय किंवा आमरण उपोषण करावं लागतंय, हेच मुळात चुकीचं आहे. आणि एवढ्या मोठ्या संख्येने डॉक्टर्स आलेत, मला वाटतं आज तीस हजारापेक्षा सुद्धा जास्त लोक पहिल्या दिवशी आलेले आहेत आणि स्वतःचा दवाखाना बंद करून आजच संपूर्ण महाराष्ट्रामधल्या आरोग्याच्या बाबतीमध्ये प्रश्न त्या ठिकाणी निर्माण होणार आहेत. एवढे मोठे डॉक्टर लोक सगळे मुंबईला येणं हे फार धोकादायक आहे, कारण सगळी आरोग्य व्यवस्था जी आहे ती कोलमडून पडेल खेडोपाडीची. M B B S doctor नेमके आहेत किती, ते सेवा देतात किती, हा संशोधनाचा विषय आहे. मागच्या कोरोनाच्या कालावधीमध्ये सर्वाधिक काम करणारा मी व्यक्ती होतो. यावेळेस मी पाहिलं हे होमिओपॅथी डॉक्टरांनीच खरं काम त्या ठिकाणी केलं. मी आज आपण उपोषण चालू केलेलं आहे. संघटनेचे सर्व वरिष्ठ मंडळी इथं आहे आणि कायदा झालेला असताना सुद्धा दरवेळेस आणि यावेळेस आता राज्य सरकारनेच निर्णय घेतला, माननीय मुख्यमंत्र्यांनी, कॅबिनेटनी आणि हसन मुश्रीफ साहेबांनी निर्णय घेतला. रजिस्ट्रेशनच्या बाबतीमध्ये डिक्लेरेशन झालं आणि पंधरा जुलैपासून सुरू सुद्धा होणार होत. आणि त्याच्यामध्ये जे काही कोणी याच्यामध्ये आता मी जास्तीचं बोलणार नाही, परंतु आता लवकरात लवकर माननीय मुख्यमंत्र्यांकडे जाऊन त्यांना मी विनंती करतो की लवकरात लवकर हे डॉक्टरांचं शिष्टमंडळ बोलवा आणि हा विषय हा जो विषय आहे हा लवकर क्लिअर करा, कारण ह्याच्यामुळं संपूर्ण राज्यामध्ये परिणाम होणार आहे. एवढे मोठे सगळे डॉक्टर मंडळी ज्यांना दिवसभर आणि चोवीस तास खुर्चीवर बसून काम करण्याचं काम असतंय, ते आता उन्हातान्हात इथं बाकीच्या आंदोलनवाल्यांनी टेंट बिंट बांधलेला आहे, आम्हाला टेंटची बी माहिती नाही. त्याच्यामुळं हा विषय लवकरात लवकर माननीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि या विभागाचे मंत्री यांनी तात्काळ सॉल्व्ह करावा अशा प्रकारची विनंती करतो आणि आज सायंकाळपर्यंत मुख्यमंत्री महोदयांनी आपल्याला वेळ द्यावा अशा प्रकारची विनंती करण्यात आली.